नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. मित्रांनो, सध्या राज्यातलं राजकारण चांगलंच तापलंय. या पक्षातून त्या पक्षामध्ये नेत्यांची इन्कमिंग सुरू आहे, काही पक्षांमधून आउटगोईंग सुरू आहे, कोण कुठे चाललंय. परंतु या सगळ्या गोष्टींमध्ये एक गोष्ट लक्षात येते आहे की फडणवीस आणि शरद पवार दोघं मिळून अजित पवारांचा गेम तर नाही करत आहे ना? नेमकं असं का शक्यता निर्माण होते तेच जाणून घ्यायचंय आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. तर सुरू करूया. तर मित्रांनो, शरद पवारांसोबत काडीमोड घेत अजित पवारांनी भाजपसोबत सत्तेमध्ये सहभागी झाले. त्याच्यानंतर त्यांना राष्ट्रवादी पक्ष, त्याचं चिन्ह, नाव हे देखील मिळालं आणि मग अजित पवार सत्तेमध्ये उपमुख्यमंत्री बनले. आता याच अजित पवारांना संपवण्याचं काम भाजप आणि फडणवीस करतायत की काय असं आता वाटायला लागलेलं आहे. नेमकं का वाटतंय? तर विधानसभेमध्ये अजित पवारांचा एक आग्रह आहे की जिथे जिथे आमचे स्टँडिंग आमदार आहे तिथे तिथे त्या त्या जागा आम्हाला पाहिजेत. परंतु जुन्या म्हणजे या निवडणुकीच्या पूर्वीच्या काळामध्ये भाजप ही राष्ट्रवादी सोबत कट्टरपणे लढत होती आणि त्यामुळे राष्ट्रवादीचे गड असलेल्या ठिकाणी भाजपने आपले स्वतःचे काही मजबूत शिलेदार उभे केलेले होते. आणि आता अजित पवार सोबत आल्यानंतर या शिलेदारांची अडचण होत आहे आणि त्या जागा कुठल्याही परिस्थितीमध्ये भाजपला हव्या आहेत. म्हणजे भाजपला एकूण त्यांच्यापेक्षा त्यांची जे काही आत्ता स्टँडिंग आमदार आहे यापेक्षा जास्त जागा हव्या आहेत आणि त्या जागेंपैकी पश्चिम महाराष्ट्रातल्या अजित पवारांकडे असलेल्या जागा भाजपला जास्त महत्त्वाच्या वाटत आहेत आणि म्हणूनच आता भाजपने एक वेगळाच गेम सुरू केलाय की काय अशी शक्यता निर्माण झाली. नेमकं काय करतंय भाजप? तर मित्रांनो, भाजपमधील काही विश्वासू बडे नेते जे आधी काँग्रेस, राष्ट्रवादी किंवा यांच्या सोबत होते परंतु आता ते भाजप सोबत आहेत, असे काही जुने आणि बडे नेते सध्या शरद पवारांच्या संपर्कात येत आहेत. नेमकं इतक्या इझिली शरद पवारांच्या संपर्कात हे सगळे नेते का येत आहेत? भाजप यांना एवढी मोकळीक का देत आहे? कधी काळी वेगवेगळ्या गोष्टींना घाबरून गेलेले हे नेते आता भाजपपासून दूर जाताना भाजप त्यांना का अडवण्याचा प्रयत्न करत नाहीये? तर त्याच्यात दोन कारणं असू शकतात. एक तर या नेत्यांची उपयोगिता भाजपसाठी संपलेली असावी किंवा दुसरी गोष्ट भाजपच्या मनात नक्की काहीतरी काळं बेरं असावं.
आता हर्षवर्धन पाटील, समरजित घाटगे हे पश्चिम महाराष्ट्रातले प्रबळ नावं, एकदम पक्के नावं. हे लोक जेव्हा शरद पवारांना भेटतात, शरद पवारांची तुतारी हातात घेण्याबद्दल चर्चा करतात आणि येणाऱ्या काळामध्ये ते शरद पवारांच्या गटामध्ये असतील ही शक्यता निर्माण झाल्यानंतरही भाजपच्या गोटामध्ये जणू काही घडलंच नाहीये असं वातावरण आहे. मग हे जे लोक तिथे जात आहेत हे नेमके कोणाच्या विरुद्ध उभे राहणार आहेत? तर नक्कीच ते अजित पवारांच्या स्टँडिंग आमदारांच्या विरुद्ध उभे राहणार आहेत. आणि असं झालं तर राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी हा सामना रंगेल आणि अजित पवारांच्या काही सीट्स शंभर टक्के कमी होतील. दुसऱ्या बाजूला जेव्हा जागा वाटपाचा तिढा समोर होईल आणि फॉर्म्युला बनवण्याची गोष्ट येईल त्यावेळेला भाजपने आधीच सांगितलेलं तंत्र आणि त्यानुसार अजित पवारांच्या काही जागा कमी होण्याची शक्यताही निर्माण होईल. ती कशी? तर ज्यांची जिंकून येण्याची पॉसिबिलिटी सगळ्यात जास्त जागा त्यांना मिळावी असं भाजपने एक नवीन तंत्र आणलेलं आहे. आणि यानुसार जर राष्ट्रवादीतले किंवा भाजपमधले काही मोठे लोक जर शरद पवारांच्या बाजूनी जर गेले तर अजित पवार ही निवडणूक हरू शकतो, अजित पवार गट ही निवडणूक हरू शकतो, ही शक्यता दाखवून ती जागा भाजपला स्वतःच्या बाजूनी मागण्यामध्ये यश येईल. आणि म्हणूनच अजित पवारांची ताकद कमी करणे आणि भाजपची ताकद वाढवणे यासाठी फडणवीस किंवा भाजप हा सगळा कार्यक्रम करत असावेत असा एक अंदाज आहे. दुसऱ्या बाजूला या सगळ्या गेममध्ये शरद पवार का बरं सहभागी होत असतील बरं? कारण शरद पवारांना सोडून अजित पवार भाजपमध्ये गेले याचा राग शरद पवारांच्या मनामध्ये आणि डोक्यात नसेल तर ते पवार कसले. आणि म्हणूनच अजित पवार गटाला आणि त्यांच्यासोबत गेलेल्या लोकांना त्यांची जागा दाखवून देण्यासाठी शरद पवार काहीही करू शकतात हे अवघ्या महाराष्ट्राला माहिती आहे. एकदा पवारांच्या डोक्यात कोणी बसला की त्याचा ते करेक्ट कार्यक्रम करतात, ही महाराष्ट्रामध्ये शरद पवारांची इमेज आहेच. आणि म्हणून कदाचित शरद पवार यांनी भाजपला साथ घातलेली असावी आणि एकूणच आता भाजप आणि शरद पवार एकत्र येऊन अजित पवारांचा गेम करताय. दोघांचे स्वार्थ वेगवेगळे असावेत, परंतु त्यांचं टार्गेट मात्र एकच आहे आणि ते म्हणजे अजित पवार. हा व्हिडिओ जर मित्रांनो तुम्हाला अभ्यासपूर्ण आणि माहितीपूर्ण वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि अजूनही जर आपण आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.